नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. सध्या आज आषाढी एकादशी आहे आणि अशातच परतवाडा येथील I S girls and boys high school येथे पंढरपूर वारीनिमित्त परतवाडा येथील विठ्ठल मंदिरापर्यंत विठ्ठल दिंडी काही दिवसांपूर्वी काढण्यात आली. तेव्हा दिंडीमध्ये शाळेच्या मुख्याध्यापिका सौभाग्यवती मुरेकर मॅडम, पर्यवेक्षक श्री राणे सर, संयोजक Watane sir, Aage sir, Sengar sir, Uike sir, Pande sir, Mohod madam, Karkare madam, Deshpande madam, Kadu madam, Surjuse madam, Komerao madam, Idwe madam, Deshpande madam, Tanpure madam, Gohotre madam व इतर सर्व शिक्षक सहभागी झाले होते. तेव्हाचे काही छायाचित्र व ध्वनिचित्रफीत सहारा समाचारवर आपण पाहू शकता. शाळेच्या सुरुवातीलाच एक मोठा उपक्रम शिक्षकांनी आयोजित केल्यामुळे संस्थेचे अध्यक्ष श्रीयुत संजयजी पगारकर, संस्थेचे सचिव श्रीमती रश्मिताई पगारकर या व सर्व संस्था पदाधिकारी यांनी शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात कौतुक केले आहे.
टाळ वाजवायची एकदम जोरात नाही, हळूहळू हळूहळू. आवाज गोड आला पाहिजे टाळचा, थोडं जोरात गळ्यात लटकवते. रेडी? चलो, चला या, चला या.
दोघी दोघी रस्त्याने जाताना चला.
मनाच्या तोंडानं बेटा.
बरं, एक काम करा. चला. आपण पूर्ण फोटो घेऊन घेऊ ना. आपण मागं राहू सगळं. हा हा. सर्व गोष्टीचं सर्व नियोजन पाहिजे. आतापर्यंत आपण वापस यायला पाहिजे. हो, इथं आल्यावर कार्यक्रम आहे ना अजून तो. कोणता? समजा इथं जमा नाही करतील का ते सर्व? समोर होऊन जा तुम्ही.